My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online. Shiv Sena LED वापरून मच्छीमारी करणाऱ्यांच्या विरोधात आहे अशी भूमिका आमदार उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केली. मच्छीमारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी काही लोक जाणून बुजून आमच्यावर आरोप करत आहेत असं देखील आमदार उदय सामंत म्हणाले. खासदार विनायक राऊत आणि आमदार उदय सामंत पारंपरिक मच्छीमारांच्या विरोधात आहेत अशी भूमिका काही लोक जाणून बुजून निर्माण करत आहेत. हे साफ चुकीचं आहे. आमचा कुठल्याही प्रकारे पारंपरिक मच्छीमारांना विरोध नाही, तर आम्ही त्यांच्या बाजूनेच आहोत असंही उदय सामंत म्हणाले.
जो पारंपरिक मच्छीमार आहे त्यांची एक मागणी आहे की ह्या संपूर्ण समुद्र किनारपट्टीवरची LED लाईटनं मच्छीमारी जी आहे ही बंद झाली पाहिजे. आणि त्यांनी ही जी मागणी केलेली आहे त्याचं समर्थन पूर्वी देखील विनायक राऊत साहेबांनी केलेलं आहे, आज देखील आम्ही करतोय, मी देखील केलेलं आहे. त्यामुळे पारंपरिक मच्छीमारांची जी मागणी आहे की LED वापरून जी मच्छीमारी केली जाते ती पूर्ण बंद असावी, त्या मताशी आम्ही दोघेही लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहोत. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की पर्सिसनवाल्यांशी जी आम्ही चर्चा केली त्याच्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत त्यांना मासेमारी करायला मुदत आहे. तर आम्ही दिल्लीला ज्यावेळी राधामोहन साहेबांची भेट घेतली त्यावेळी ती मुदत वाढवून देण्यासाठी आम्ही ते शिष्टमंडळ भेटलेलो होतो. आणि त्याच शिष्टमंडळामध्ये पर्सिसनवाल्यांसकट सगळ्यांनी आम्ही राधामोहन साहेबांना सांगितलं की आपण LEDच्या बाबतीतला जो निर्णय घेतलेला आहे बंद करण्याचा तो अतिशय धोरणात्मक निर्णय योग्य आहे, परंतु ह्या निर्णयाची अंमलबजावणी संपूर्ण कोकण किनारपट्टीवर झाली पाहिजे. स्थानिकांनी LED बंद करत असताना बाहेरनं परराज्यातनं येणाऱ्या देखील बोटींवर जे LED आहे ते देखील बंद झाल्या पाहिजेत, परराज्यातल्या बोटी देखील बंद झाल्या पाहिजेत, अशी ठामपणाची भूमिका मी आणि विनायक राऊत साहेबांनी घेतली होती. त्याच्यामुळे राजकीय हेतुपोटी काही लोक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही जे दिल्लीमध्ये भेटलो हे संपूर्ण मच्छीमार ह्या घटकासाठी भेटलो. मग तो रापणकार असेल, छोटा मच्छीमार असेल, गिलनेटवाला असेल, ट्रॉलरवाला असेल, पर्सिसेनवाला असेल, पारंपरिक मच्छीमार असेल, या सगळ्यांसाठी आम्ही भेटलो. आणि हा जो किनारपट्टीचा मच्छीमार घटक आहे हा सुदृढ झाला पाहिजे, सक्षम झाला पाहिजे, यासाठी आम्ही ती भेट घेतलेली होती. आणि तीच चर्चा आज आमच्या मच्छीमारांच्या बैठकीमध्ये झाली. आणि दोन्ही संघटनांना आम्ही सांगितलं की शेवटी आपण रत्नागिरीमधले जाऊ, एखादी व्यक्ती राजकीय हेतुपाठी पोटी आज वाद लावेल पण नंतर सुखदुःखामध्ये आपल्या सगळ्यांना एकत्र राहायचं आहे. त्याच्यामुळे जे पर्याय महाराष्ट्र शासनानं निर्माण केलेला आहे त्या नियमाचा पुरेपूर वापर करून आपण मच्छीमारी करावी ही विनंती मी दोन्ही संघटनांना केली आणि ती त्यांनी मान्य केलेली आहे.
पर्सिसिन मच्छीमार संघटनेचे नेते धाडस सावंत आणि पारंपरिक मच्छीमार संघटनेचे नेते आप्पा वांदरकर यांच्यासह आमदार उदय सामंत यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. पारंपरिक मच्छीमार संघटनेचे आप्पा वांदरकर यांनी सहाय्यक मत्स्य आयुक्त आनंद पालव यांची बदली करण्यात यावी अशी मागणी केली. आनंद पालव यांची आचारसंहिता संपल्यानंतर तातडीनं बदली करण्याची शिफारस माझ्याकडून करण्यात येईल अशी भूमिका आमदार उदय सामंत यांनी घेतली.
पालवला इथनं हलवण्याचा निर्णय स्वतः रामदासभाई कदमांनी घेतलेला आहे. LED बंद करावा म्हणून सगळ्यात पहिली जर भूमिका कोणी घेतली असेल त्या कोकणपट्टीमध्ये तर ते रामदासभाई कदमांनी घेतलेली आहे.
लक्षात आलं का? जे आहे ते आहे. आणि त्यांनी आम्हाला पण सांगितलेलं आहे, आम्हाला पण अनेक वेळा त्यांनी फोन केला, उदय बाबा हा तुझ्या नावाचा उपयोग करतो, पण त्या त्यावेळी त्यांना पण आम्ही पुरावे करून दिलेले आहेत. मी असलं काय ताकाला जाऊन भांडं लपवत नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, जे काय असेल ते माझ्या मतदारसंघातले मच्छीमार असल्यामुळे मला हक्काने येऊन सांगावं, त्याचं राजकीय भांडवल कोणी करू नये. आणि पालवला कोण नाही, पालवच्या बदलीचं पहिलं पत्र मी शासनाकडे देऊन त्याची कॉपी आप्पांकडे देणार आहे 23 तारखेला.
सध्या तरी पारंपरिक मच्छीमार आणि पर्सिसिन मच्छीमारांचा वाद शमल्याचं आमदार उदय सामंत यांनी जाहीर केलं. शमशाद खान, my Konkan, Ratnagiri. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.